सामन्याला सुरुवात होत असताना चढाईपटू चढाईसाठी कोर्टमध्ये दाखल NAYRA SPORTS टिवरी या संघाच्या आणि पूजा पाटीलने आल्यानंतर पहिला बोनस मिळवला आणि त्या बोनस बरोबरच गुणाची कमाई सुद्धा झाली आहे. 7चा डिफेन्स, 13 नंबर चढाईसाठी दाखल झाले KURLEI SAPHALEच्या कोर्टमध्ये. समोरून ब्लॉक काढण्याचा प्रयत्न. Yes, it's a powerful block. Block बरोबरच सिंगल टॅकल पॉइंट हा KURLEI SAPHALEच्या खात्यामध्ये. सिंगल पॉईंट कुर्लाईच्या खात्यामध्ये. संजनाने तिथे तो गुण मिळवला. त्यानंतर 11 नंबरची जर्सी परिधान केलेली चढाईपटू यावेळेला KURLEI SAPHALEच्या कोर्टमध्ये चांगल्या पद्धतीने आणि समोरून सोपं नाहीये, सोपं नाहीये या इतक्या पॉवरफुल डिफेन्स समोर गुणाची कमाई करणं आणि तिथून गुण मिळवणं.
सर थोडं राईटला आहे.
संजना यावेळेला 4च्या डिफेन्समध्ये चढाईसाठी आली आहे. बघूया तिथे बोनस ऑफ असताना काय गुणाची कमाई केली जाते का. बॅक किक लगावण्याचा प्रयत्न आणि त्यामध्ये सुद्धा एका गुणाची कमाई. खूप चांगली सुरुवात KURLEI SAPHALEकडून होती आणि NAYRA SPORTS टिवरी हा पहिला काही करण्यामध्ये थोडासा असफल ठरत असताना आता 2च्या डिफेन्समध्ये पूजा पाटील. अनेक मैदानावरती पूजा पाटील यांचा बहारदार खेळ आपण बघितला आहे आणि पूजा पाटील चढाईसाठी येत असताना एकाच अटेम्प्टमध्ये 2 म्हणजे 2 + 2 टोटल 4 पॉईंट्स ऑल आउट दिला गेलाय सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये NAYRA SPORTS टिवरी या संघावरती.
काही सन्मान आहेत ते आपण घेणार आहोत आणि ते सन्मान या मंचावरती होतील. मी विनंती करेल रामचंद्र ढवण सर यांना की आपण या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय विठ्ठल धुरी सर यांचा यथोचित सन्मान या मंचावरती करायचा आहे.
हा सर, बोला ना. 24, 25 तुमचीच आहे.
मी आतिश पाटील यांना विनंती करेल की आपण
24 खाली आहे मी.
हा सन्मान करण्यासाठी
हो, चालेल, ठीक आहे.
सहकार्य करायचं आहे. रामचंद्र ढवण सर यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष विठ्ठल धुरी सर यांचा हा विशेष सन्मान या मंचावरती केला जातोय. वसई तालुका कबड्डी असोसिएशन, पालघर जिल्हा कबड्डी असोसिएशन अंतर्गत श्रीराम कबड्डी संघ व श्री स्वामी समर्थ कबड्डी संघ आयोजित श्रीराम चषक 2025 पर्व दुसरं आणि या दुसऱ्या पर्वामधील हा विशेष सन्मान. त्यानंतर यापुढील सन्मान ज्येष्ठ कबड्डीपटू आपटे सर यांचा विशेष सन्मान या ठिकाणी केला जाईल. मी विनंती करेल संजय ढवण सर यांना की आपण हा सन्मान करण्यासाठी समोर यायचं आहे. आपटे सरांचा विशेष सन्मान या मंचावरती केला जातोय आणि या जुन्या जाणत्या त्याचबरोबर लिजंड खेळाडूंचा हा विशेष सन्मान या मंचावरती होत असताना त्यानंतर या उद्घाटन सोहळ्यासमयी आवर्जून उपस्थित राहणारे स्वप्नील सिरसाट यांचा सुद्धा विशेष सन्मान इथे केला जाणार आहे. मी विजय सरांना विनंती करेल की आपण स्वप्नील शिरसाट सर यांचा विशेष सन्मान या ठिकाणी करायचा आहे. तेजस शिरसाट यांचे मोठे बंधू स्वप्नील शिरसाट हे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचा विशेष सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून केला जातोय. विजय सरांच्या शुभ हस्ते हा होत असलेला सन्मान आपल्या मुख्य मंचावरती. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं हृदयाच्या अंतःकरणापासून खूप खूप आभार आणि त्यानंतर पुन्हा एकदा घेऊन जातोय मैदानाच्या दिशेने ज्या ठिकाणी सामना सुरू आहे. KURLEI SAPHALE विपक्ष NAYARA SPORTS टिवरी. संजनाचा खेळ या अगोदर झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये आपण सर्वांनी बघितला. पालघरसाठी खेळत असताना ती सफाळ्याने भरलेली चढाई, जुली मिस्किटाच्या साथीने केलेला तो परफॉर्मन्स आजही सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे आणि ती संजना या ठिकाणी चढाईसाठी आली आहे NAYARA SPORTS टिवरीच्या कोर्टमध्ये. 12-1-1-12 अशी सद्यस्थिती गुणतालिका जर आपण पाहिली. बोनस पॉईंट पुन्हा एकदा घेतला गेला आणि थर्ड रेड मध्ये आता 13 नंबर आली आहे. KURLEI सफाळेच्या कोर्टमध्ये थर्ड रेड म्हणजे डुआ डायच्या चढाईमध्ये समोरून ब्लॉक काढायचा प्रयत्न. ओहो, क्या बात आहे. समोरून आल्यानंतर परफेक्ट ब्लॉक कसा करावा याचं उदाहरण इथं संजनाने पेश केलं. पायावरती दिलेला तो लोड आणि त्यानंतर समोर वसई तालुका कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष सन्माननीय जगदीशजी तांडेल सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी विनंती करेल जगदीश तांडेल सरांना की आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हा. आपलं हार्दिक स्वागत श्रीराम चषकाच्या वतीनं. मी जगदीश तांडेल सरांना विनंती करेल की आपण आदरपूर्वक मंचावरती येऊन स्थानापन्न व्हा. आपलं हार्दिक स्वागत. 16-2, 2-16. काय या गुणतालिकेला आपल्या बाजूनं झुकवण्यासाठी नायरा स्पोर्ट्स ती ठोस पावलं उचलताना दिसेल का? Pranita Patil under 14 national player आणि ती यावेळेला चढाईसाठी आली आहे. हो, हँड टच, काय जबरदस्त हँड टच केलाय. ज्या प्रकारे नजर होती त्या नजरेला बघता त्यानंतर वसई तालुका कबड्डी असोसिएशनचे सदस्य सन्माननीय महेंद्र मानकर सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी महेंद्र मानकर सरांना विनंती करेल आपण सुद्धा मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. आपलं हार्दिक स्वागत श्रीराम चषकाच्या वतीनं. महेंद्र मानकर सर, आपल्याला विनंती आहे आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हा. आपलं हार्दिक स्वागत. पूजा पाटील, ओ इथे 9 number self out, 2+2 total 4 points. अजून एक ऑल आउट नायरा स्पोर्ट्स टिवरीवरती कुर्लाई सफाळ्याच्या माध्यमातून. पालघर जिल्ह्यातील या कबड्डी खेळाडूंनी म्हणजे महिला कबड्डी संघाने केलेली प्रगती आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर आहे आणि तिला बघता या महिला संघाने साधलेली प्रगती खरोखरच पालघर जिल्ह्याचं नाव वर्षानुवर्ष उंचावताना दिसते आणि त्यामुळे या वर्षीच्या श्रीराम चषकामध्ये महिलांच्या सामन्यांचा सुद्धा समावेश आपण बघतोय. पहिल्या वर्षी म्हणजे पहिल्या पर्वामध्ये आपण एक्झिबिशन मॅच ठेवली होती आणि यावर्षी 8 संघांना प्रवेश दिलाय आणि ते 8 संघ आमंत्रित संघ या स्पर्धेमध्ये खेळताना दिसणार आहेत. बोनस घेण्याचा प्रयत्न केला गेला आणि पायाची चपलाई जर आपण बघाल, रोनिताने खूप इम्प्रूव्ह केलं स्वतःला. काही म्हणजे 2 ते 3 वर्ष मागे जाल तर सुरक्षा चषकामध्ये आम्ही बघितलं होतं रोनिताला ज्यावेळेला विशाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचेच मुलगे आणि त्यांनी त्यावेळेला सुरू केलेला तो खेळ म्हणजे त्याच्या आसपास आणि तिथून आतापर्यंत केलेली प्रगती खरोखर खूप मोठी आहे, उल्लेखनीय आहे. आणि आत्ताचा दर्जा समोरून ब्लॉक, मध्यरक्षकाचं कार्य काय असतं ते खूप चांगल्या रीतीनं बजावत असताना संजना आणि पूजा. 6चा डिफेन्स. नायरा स्पोर्ट्स टिवरी संघाला काहीतरी ठोस पावलं उचलावी लागणार आहेत. काही असं कार्य जिथून तिथून त्याला परत येता येईल. ओ, खूप चांगला एस्केप तिथे बघायला मिळाला. उजवा मध्यरक्षकाने थाईवरती होल्ड करण्याचा प्रयत्न करत असताना तिथून निसटचा पाय, सिंगल गुण. चढाईसाठी 13 नंबर पुन्हा एकदा चढाईसाठी आले. हँडटच काढण्याचा प्रयत्न त्याने केला, डाव्या कोपऱ्यावरती केलेला तो हल्ला आणि त्यानंतर एका गुणाची कमाई. खूप चांगले चढाई. काही असेच प्रयत्न करणं गरजेचे होते. पूजा चढाईसाठी येत असताना रनिंग बोनस घेण्याचा त्याने प्रयत्न केला. खूप चांगला खेळ आतापर्यंत KURLEI सफाळेचा. NAYARA SPORTS Tivri या संघाला तिथून एखादा ऑल आउट मल्टी पॉईंट raids मॅचमध्ये परत आणू शकतात. फासला थोडासा वाढत चाललाय, परंतु अजून मध्यांतर होणं सुद्धा बाकी आहे. त्यामुळे हे मध्यांतर होईपर्यंत किमान जो मोठा 22चा फासला आहे तो 10, 15, 11 अशा आसपास कसा येऊन थांबेल हे पाहणं गरजेचं असणार आहे. 13 नंबर पुन्हा एकदा चढाईसाठी 6चा डिफेन्स समोरून समोरून ब्लॉक करण्यासाठी आले होते, परंतु फायदा होऊ शकला नाही. Half time change the court, म्हणजेच कोर्ट बदलणार आहे. गुणतालिका 26-4, 4-26. खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार युवा प्रतिष्ठान विरार आणि लवकुश बोईसर या दोन्ही संघांनी तयार राहायचंय. युवा प्रतिष्ठान विरार, लवकुश बोईसर खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार.
किशोर, एनर्जी ड्रिंक देतो का जरा? घाम आला रे. काय कसली बाहेर निघाली ती? बाहेर कसली निघाली होती ती? तुम्ही घेता का देता? तुम्ही घेता, मी घेता. मी बर्फाचे कपडे घालणार उद्या. दोन दोन टी शर्ट फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे, फ्रीझरमध्ये बर्फाचे एकदम.
हाफ टाइम स्कोर 26-4, 4-26. KURLEI SAPHALE 26, NAYARA SPORTS Tivri 4. आता कोर्ट बदललाय, कहाणी बदलेल का हे पाहणार आहोत. हँडटच काढण्याचा प्रयत्न उजव्या मध्यरक्षकावरती केला हल्ला आणि कोर्टच्या बाहेर स्वतःहून गेलाय. Single point KURLEI SAPHALE. बघा, खूप मोठा आणि प्रचंड अनुभव आहे कुर्लाईकडे आणि तो अनुभव मैदानात बघायला मिळतोय. पुन्हा एकदा 2 नंबरवरती हल्ला, हँडटचचा दुसऱ्यांदा शिकार झाली आहे आणि सिंगल पॉईंट नायरा स्पोर्ट्स टिवरीच्या खात्यामध्ये. कधी कधी असं होतं, मॅच जिंकल्यानेच आपण जिंकलो असं मानलं जात नाही. कधी कधी मागील स्पर्धेमध्ये किंवा सामन्यामध्ये केलेला खेळ त्याच्यापेक्षा उंच केलेली कामगिरी हा सुद्धा आपल्यासाठी एक विजयच असतो. आणि हे नायरा स्पोर्ट्स टिवरीला आता ध्यानात ठेवून इथं खेळ करावा लागणार आहे. KURLEI SAPHALEसारख्या बलाढ्य संघासमोर जर का कमी फरकाने हा सामना किंवा या सामन्यामध्ये जवळपास येऊन जरी थांबल्या तरी सुद्धा स्वतःमध्ये एक मिळवलेला तो विजय असू शकतो. बघूया 13 नंबर जर्सी प्रदान केलेली चढाईपटू चढाईसाठी आले. 5च्या डिफेन्समध्ये काय गुणाची कमाई केली जाते का? हँडेचा प्रयत्न जरूर केला जातोय. डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे समोरून ब्लॉक करण्याचा प्रयत्न संजना. ओ ये एक्सपिरियन्स बोलताय बेटू, एक्सपिरियन्स आहे आणि त्या एक्सपिरियन्सला खूप चांगल्या रीतीने युटिलाइज करतायत. मध्यरक्षक कसा असावा?
या साईडलाच उभे राहा, इकडे डोकं येतं तुमचं.
शाहीन चढाईसाठी येत आहेत 6 नंबर जर्सी परिधान करून आणि चढाईसाठी येत असताना 6चा डिफेन्स आहे जिथे बोनस बिलकुल ऑन आहे. 5-29 इतका मोठा फासला आहे आणि दुसऱ्या हाफमध्ये सामना येऊन थांबलाय. Bonus point KURLAI SAPHALE. 11 number डावीकडून उजवीकडे जाण्याचा प्रयत्न करतायत, चढाईसाठी आल्यात जरूर, परंतु येत असताना जितके हात बाहेर येणं गरजेचं होतं तितके आले नाहीत, म्हणूनच कदाचित गुण सुद्धा मिळालेला नसावा. बघा रस्त्यावरती ज्यांच्या कोणाच्या बाईक्स लावलेल्या आहेत त्यांना विनंती आहे आपण त्वरित आपल्या बाईक बाजूला काढा, कारण टो व्हॅन बाहेर आलेली आहे. कोणाच्या बाईक जर का बाहेरून घेऊन गेले गेले मंडळ जबाबदार राहणार नाही. आपल्या बाईक आपली जबाबदारी समजून बाईक लावा. जिथून स्टेशन रोडला जो गेट आहे त्याच्या बाजूला तिकडे जागा आहे, तिथे गाड्या पार्क करा, खूप सारी जागा आहे. मेन रोडला कोणीही गाड्या पार्क करू नका, तिथे सारखी टो व्हॅन येते आणि त्यामुळे तुमच्या गाड्या कदाचित जमा होऊ शकतात. So I request to all vehicle owner, vehicle driver की आपण त्वरित जाऊन त्या गाड्या काढायच्या.
अजून एक ऑल आउट KURLEI SAPHALE यांना दिला NAYARA SPORTS Tivri या संघावरती आणि ऑल आउट दिल्यानंतर आता पुन्हा एकदा खेळायला सुरुवात होतीये. ऑल आउट म्हणजेच ऑल इन, कबड्डीचा हा नियम. आणि कबड्डी पुन्हा एकदा तुम्हाला नव्यानं सुरुवात करण्याची संधी देते. ती संधी आता NAYARA SPORTS Tivri कशी वापरतीये बघा. प्रेक्षकांसाठी सुद्धा खुशखबर आहे, ती सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. तुर्तास चालू असलेल्या मॅचकडे सर्वांच्या नजर आहे. लास्ट 5 मिनिट्स, शेवटची 5 मिनिटं पुकारलेली आहेत आणि 5 मिनिटं पुकारत असताना फासला जवळजवळ 32 नव्हे 31चा होऊन राहिलाय. युवा प्रतिष्ठानचे प्रशिक्षक मनीषजी सावंत यांचं या ठिकाणी आगमन झालं. मी विनंती करेल मनीष सावंत सर यांना की आपण मंचावरती स्थानापन्न व्हा. आपलं हार्दिक स्वागत. युवा प्रतिष्ठानचे प्रशिक्षक सन्माननीय मनीषजी सावंत सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी मनीष सरांना विनंती करेल की आपण मंचावरती स्थानापन्न व्हा. आपलं हार्दिक स्वागत या श्रीराम चषकाच्या वतीनं. खेळण्याच्या दृष्टीने तिसरा आणि अंतिम पुकार, युवा प्रतिष्ठान विरार विपक्ष लवकुश बोईसर. रुडिता पाटील यावेळेला चढाईसाठी आले. 8 39 39 8. खूप चांगलं पदलालित्य. डाव्या कोपऱ्यावरती चढाई करत असताना बोनस घेण्याचा प्रयत्न लेफ्टी आणि लेफ्ट कॉर्नर यांच्यामधून आणि तो bonus successful. Second half first time out Nayara sports Tivri या संघाकडून. टाइम आउट घेतला गेलाय आणि टाइम आउट विशेषतः जर आपण पाहिलं तर चालू असलेल्या मोमेंटला ब्रेक करण्यासाठी किंवा निर्देशनं, वेगवेगळी निर्देशनं देऊन या सामन्याला आपल्या बाजूने झुकवण्यासाठी किंवा अजून चांगला सुधरवण्यासाठी त्या टाइमआउटचा वापर केला जातो.
या साईडला उभे राहिला ना तरी चालेल इथपर्यंत. हा, नाही नाही, आणि इकडे आला ना प्लेअर तर इकडे या. इकडे. हा हा, चालेल चालेल.
या टाइमआउट दरम्यान काय प्रशिक्षकाने सांगितलंय हे या खेळामधून दिसणार आहे. 5च्या डिफेन्समध्ये चढाईपटू चढाईसाठी आल्या, हँडटचचा प्रयत्न केला, संजनावरती केलेला तो प्रयत्न, सातत्याने केलेला तो प्रयत्न यश कितपत. तिसरा अटेम्प्ट तिथं हँडटचचा होताना बघितला. संजना स्टाईल एका हाताला आणि उजव्या कोपऱ्यावरती येत असताना पुन्हा एकदा डाव्या कोपऱ्यावरती हल्ला आणि 13 नंबरची असफल चढाई.
लास्ट 3 मिनिट, शेवटचे 3 मिनिटं पुकारण्यात आलेली आहेत आणि या 3 मिनिटामध्ये काय या फासल्याला क्लिअर केला जाईल का? आतापर्यंत आम्ही पाहिलेल्या कबड्डीमध्ये एवढा मोठा फासला तरी 3 मिनिटात क्लिअर झालेला नाही आहे. त्यामुळे हा सामना जवळजवळ औपचारिकतेच्या दिशेनं जातोय असं वाटायला लागलंय. रोनिता चढाईसाठी आली आहे. 7च्या डिफेन्समध्ये बोनस पॉईंट कुर्लाई सफाळेच्या खात्यामध्ये. 4 नंबर चढाईसाठी आली आहे. बघा, कधी कधी सामना इतका लांब जातो त्यावेळेला आपल्याला आपल्या स्किल्सना इंट्रोड्यूस करण्याची ती खरी वेळ असते. नवनवीन इम्प्लिमेंट्स काय आपण करू इच्छितोय त्यांना दाखवणं गरजेचं असतं. अशा वेळेला नायरा स्पोर्ट्स टिवरी नक्की काय विचार करते किंवा काय अनुषंगाने खेळते यावरती आपणा सर्वांच्या नजर आहे. बघा, पुरुष गटातील जे संघ इथे उपस्थित आहेत, झालेले आहेत, त्यांना विनंती आहे आपण रिपोर्ट करायचं आहे, आलेल्याची नोंद करायची आहे. थर्ड रेड do or die. 13 number चढाईसाठी एक अँगल वरती एक समोरून ब्लॉक करण्यासाठी चांगलं combination tackle, single point tackle point for Kurlai Saphale. करण्याचा प्रयत्न तिथं झाला आणि येस, आणि अशा पद्धतीनं मॅच ओव्हर, मॅच फिनिश, सामना संपला, सामना जिंकला 10-44 या फरकानं KURLEI SAPHALE या संघाने आणि NAYARA SPORTS टिवरी संघ पराभवाच्या छायामध्ये. Hard luck team Nayara sports Tiwari, congratulation team Kurlai Saphale.